गणेशोत्सव सध्या चालू आहे आणि दत्तगुज वाहिनीच्या माध्यमातून आजपर्यंत तुम्ही अनेक भाग गणपती बाप्पांच्या जे काही निरूपणाच्या ओव्या गुरुचरित्रात आलेल्या आहेत, एकूण 16 ओव्या, तर त्यापैकी 4 ओव्यांचं निरूपण या ठिकाणी तुम्ही श्रवण केलं. आता दत्तगुज वाहिनी तुमच्यासोबत आहे. दत्तध्यासी योगेश दादा तुम्हाला आता आज गुरुचरित्रातील गणपती कसा आहे हे समजून सांगणार आहे. तर पाचवी ओवी गुरुचरित्र अध्याय पहिला आपण श्रवण करूयात. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुणया. आपण जीवन जगतो, गोष्ट खरी, पण जीवन जगत असताना निरीक्षण सुद्धा गरजेचं असतं. निरीक्षण, ऑब्झर्वेशन, निरीक्षण करा, नेमकं चाललंय काय, सत्य नेमकं काय आणि जे आहे ते हेच आहे का. निरीक्षण पाहिजे जीवनामध्ये. आणि निरीक्षण करत असताना कोणाला सांभाळायचं आणि कोणाला दूर लोटायचं हे कळायला पाहिजे. कारण की संकट जी माणसं जवळ येतात ना, ती परिचयाची माणसं जवळ आणतात संकट. ध्यानात ठेवा बरं का, आपल्या जवळची माणसंच आपल्याला संकटात टाकतात. आजपर्यंत इतिहास असा आहे, त्याचं कारण आहे महाराज, त्याचं कारण आहे का, आपल्या गुप्त गोष्टी आपल्या लोकांना माहीत असतात. एक हिंदीमध्ये शेर होता, मला आठवत नाही आता, तर त्याचा आशय मी तुम्हाला सांगतो. आपल्या मित्रांना कधीही गुप्त गोष्टी सांगू नका, आणि जर सांगितल्या तर त्याच्यावरती रुसू नका. का रुसायचं नाही? कारण की तो आपल्या गुप्त गोष्टी सर्व जाणतो. माझी मराठी तुम्हाला किती कळाली माहीत नाही, असो. संकट देणारे आपले माणसं असतात, त्याच्यामुळं निरीक्षण पाहिजे आणि निरीक्षण चोख पाहिजे, संशय नको, हे महत्वाचं आहे. काय होतं कधी कधी आपल्यासाठी फार चांगलं काम करणारे लोक असतात, आपलं हितचिंतक असतात, पण आपल्याला कळत नाही. आपण त्यांच्याविषयी संशय घेतो आणि त्याच्या मनात माझ्याविषयी काहीतरी काळं पांढरं असलं पाहिजे आणि उगाच तो कशाला एवढं असं करेल तसं करेल, त्याच्यामुळेच असं झालं. संशय असतो मनामध्ये. आणि ज्या माणसाचा आपण संशय धरत नाही ती माणसं आपल्याला खड्ड्यात घातल्याशिवाय राहत नाही. असंही कधी कधी घडतं जीवनामध्ये. गणपतीची ओवी तेच सांगते, ऐकायचं तुम्हाला, ऐका बरं का. चतुर्भुज दिससी निका, चतुर्भुज आहे गणपती राया. कसं आहे गुरुचरित्राचा गणपती चतुर्भुज आहे, 4 हातांचा गणपती, 4 हात आहेत गणपतीला.
चार हातामध्ये काय काय आहे हे काय अजून तरी सांगितलेलं नाही, पण चार हात आहेत एवढं मात्र नक्की. चार हात म्हणजे काय आहेत? तर चार हात म्हणजे माणसाने नेहमी सजग असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे. आणि हे चार हात जे आहेत त्या चार हाताच्या माध्यमातून जीवनामध्ये जगत असताना त्याने लोकांसोबत कसं वागावं. पुढं भूमी आहे, फार गोड आहे बरं का. चतुर्भुज दिससे का तो सत्य म्हणजे असा दिसतोच गणराया. सत्य म्हणजे दिसण्यास कसं आहे, तर चार हातांचा तू गणपती आहेस. ठीक आहे. विशालाक्षा विनायका, विशालाक्षा मी तुम्हाला सांगितलं निरीक्षण, विशाल अक्ष, डोळे मोठाले गणपतीचे, म्हणजे निरीक्षण शक्ती चांगली आहे, निरीक्षणाची कला चांगली आहे गणपती रायांकडे. हेच शिका गणपती रायांकडून, हेच शिका. विशालाक्षा, तुझे डोळे मोठाले, टपोऱ्या डोळ्याचा आहेस तू गणराया, विनायक आहेस. विनायका मोठाल्या डोळ्यांचा, विशाल अक्षा. प्रतिपाळीसी विश्वलोका, लोकांचा सांभाळ करतोस. निर्विघ्ने करुण्या, त्यांची जे काही दुःख आहेत ते दूर करून तू सांभाळतोस. कोणाचे, ज्यांना दुःख आहे त्यांचं दुःख दूर करणारा गणपती. ज्यांच्याकडे दुःखच नाही, त्यांच्याकडे विघ्नच नाही, त्यांची विघ्न काय दूर करणार? दुःख कोणाकडे आहे हे तर कळायला पाहिजे ना. कळतं का मी काय म्हणतोय? दुःखात कोण आहे आणि सुखात कोण आहे हे कळेल कसं? विशालाक्षा, निरीक्षण बुद्धी पाहिजे ना. निरीक्षण बुद्धी जर तुमच्याकडे नसेल तुम्हाला काय कळणार आहे कोण दुःखात आहे कोण सुखात आहे? एखादा फार सुखी माणूस असला तरी त्याचा चेहराच तसा असतो. तुझे शोभे आनंद, मागं पाहिलं ना आपण, चेहरा नेमका नेहमी त्याचा पडलेला, नेहमी सुखी आहे, पैसा आहे, धन दौलत आहे, आरोग्य चांगलं आहे, पण चेहरा तसा आहे त्याचा. म्हटलं हा माणूस फार दुःखी का? नाही म्हटलं महाराज, त्याचा चेहराच तसा आहे. तुझे शोभे आनंद, मागे सांगितलं ना तुम्हाला तसं दुःखी नेमकं कोण आहे हे कळालं पाहिजे, सुखी नेमकं कोण आहे कळालं पाहिजे, कोणाला मदत करायची हेही कळालं पाहिजे, कोणाला मदत नाही करायची हेही कळायला पाहिजे. कसं कळेल ते? विशालाक्षा निरीक्षण पाहिजे, कोणाला नेमकं आम्ही काय द्यायचे. प्रतिपाळीशी विश्वलोक, आणि अशा पद्धतीने प्रतिपाळ करणारा गणपती तो आधी निरीक्षण करतो कोणाला काय द्यायचं. गणरायाकडे गेलं आणि लगेच मागितलं नाही, त्याला किती का मोदक तुम्ही ठेवा, गणराय तसं प्रसन्न होत नाही. मोदक या शब्दाचा अर्थच आनंद आहे. मोद म्हणजे आनंद, मोदक आनंद देणार. गणपतीचे पदार्थच नावच आनंद आहे. म्हणजे गणपती बाप्पा आनंद घेतात जीवनाचा. ध्यानात घ्या बरं का. मोदक म्हणजे मोद म्हणजे आनंद, आनंद घेतात. जो आनंद घेतो तो देईल काय? आनंदच देणार आहे ना. जो तो काय देणार आहे? शिवेच देणार आहे ना. मग काय खायचं? अन्नाचा परिणाम माणसाच्या मनावरती होतो असं म्हणतात. त्याचा अनुभव तुम्ही चांगला घेतात. प्रतिपाळीस विश्वलोका, लोकांचं पालन करायचं, विश्वाचं पालन करायचं, लोकांचं पालन करायचं, सांभाळायचंय त्यांना. त्यावेळेस लोक ओळखणं एवढं सोपं आहे का हो? महाराज? काही काही लोक असतात एक दिसतात एक, खायचे दात दाखवायचे दात वेगळे असतात असं आपल्याकडे म्हटलं जातं. तसं गणपती राया सगळ्या लोकांचं पालन करतो, सगळ्या लोकांना मदतीचा हात देतो, निर्विघ्न त्यांचे विघ्न दूर करतो. पण कसे? विशालाक्ष निरीक्षण आधी करतो, हे महत्वाचं. कोण दुःखात आहे कोण सुखात आहे गणपती रायांना कळतं. कशामुळे? तर त्यांच्याकडे ती निरीक्षण बुद्धी आहे आणि म्हणून ते त्यांना कळत असतं. त्याच्यामुळे जीवनात जगत असताना तुमच्याकडे सुद्धा निरीक्षण बुद्धी पाहिजे. कोणाला आपलंसं करायचं, कोणाला दूर लोटायचं, कोणापासून सावध राहायचं हे कळालं पाहिजे. हे गुरुचरित्राचं प्रबोधन आहे आणि म्हणून दत्तगुजवाणी ऐकायची असते महाराज. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीस विश्वलोका निर्विघ्ने करुणिया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.